प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा एकदम मेमोरेबल असा एपिसोड आज तुम्ही बघत आहात, त्यामुळे व्हिडिओ थोडासाही स्किप करू नका. सुरुवातीला आपण बघतोय अस्मिता बडीशेप मागत असते विमलला, तेव्हा ही सायली म्हणते विमलताई पूर्णाजीच्या खोलीत आहेत. तेवढ्यात विमल येते आणि म्हणते सायलीताई तुम्हाला लगेच बोलवलंय पूर्णाईने. आता सायली गेली आहे पूर्णाईच्या खोलीत. अस्मिताला प्रश्न पडलाय कशाला बोलवलं असेल पूर्णाईने. सायली पूर्णाईला म्हणते पूर्णाई आत येऊ का? कल्पनाताई पण असतात तिथे, त्या म्हणतात ये बाळा सायली ये. आता पूर्णाई म्हणतात आज प्रताप निर्दोष सुटला, त्याला कारणीभूत तू आहेस. प्रतापच्या जीवावरचं संकट तू स्वतःवर घेतलंस, महिपतच्या विरोधात पुरावे शोधलेस आणि आम्हा सगळ्यांना कळू सुद्धा दिलं नाहीस. अस्मिता हे सगळं चोरून ऐकत असते. पूर्णाई म्हणत असतात मी तुझे आभार मानते. सायली म्हणते अहो पूर्णाई, घरातल्या लोकांचे कसले आभार मानायचे, बाबा आहेत ते माझे, त्यांच्यासाठी मी जे काही केलं ते माझं कर्तव्य होतं. पूर्णाई म्हणतात सगळेच कुठे आपले कर्तव्य पार पाडतात, फक्त सगळे स्वतःपुरतंच बघतात, पण तू मात्र तसं केलं नाहीस हं. घरामध्ये एवढे वाद होते तरी सुद्धा तू त्याच्याकडे लक्ष नाही दिलंस. त्यावर सायली सुरेख उत्तर देते. ती म्हणते पूर्णाई अहो सगळ्याच घरांमध्ये वाद असतात, आपल्या घरात जरी दोन गट पडले तरी आपल्या सगळ्यांना फक्त बाबांची सुटकाच हवी होती ना. आणि तसंही घरातल्या भिंती एकमेकांच्या विरुद्ध दिशेलाच उभ्या असतात आणि तेव्हाच त्या घराला भक्कम आधार देऊ शकतात. आणि अगदी तंतोतंत सायलीने प्रतिमा आत्यासारखं वाक्य म्हटलंय, त्यामुळे पूर्णाईला प्रतिमा आत्याच बोलतीय असा भास होतोय सायलीमध्ये. सायली म्हणते पूर्णाजी काय झालं, कसला विचार करताय तुम्ही? पूर्णाजी म्हणतात सायली तू दरवेळेला दाखवून देतेस तुझ्यात खूप गुण आहे म्हणून, पण तुझ्यातनं बाळा एकच दोष आहे. सायली म्हणते कुठला पूर्णाजी? त्यावर पूर्णाजी म्हणतात बाळा तू तन्वी नाहीयेस ना, अगं मी प्रतिमाला वचन दिलं होतं की माझी नातसून फक्त तन्वीच असेल. सायली तू मनाने खूप चांगली आहेस ग, पण मी तुला या घरामध्ये तन्वीची जागा देऊ शकत नाहीये. आता हे त्या खूपच उदासून बोलत असतात, पण प्रेक्षकांनो पुढे आपण बघतोय की या साक्षीला लक्षात येतंय की सगळी बाजी तिच्या हातातून निसटून चालली आहे. साक्षी आणि चैतन्य दोघंच जण एकाच ठिकाणी बसलेले आहेत. चैतन्य सुद्धा झालेल्या सगळ्या गोष्टींचा विचार करतोय आणि साक्षीला लक्षात येतंय की आता चैतन्याला जर तिने हातातून गमावलं तर सगळं गमावून बसेल आणि पुन्हा तिने चैतन्याला ट्रॅपमध्ये घेतलंय ते काही अशा पद्धतीने. ती विचार करत असते काही झालं तरी हा मोहरा माझ्या हातातून जाता कामा नये, मला रडावंसं वाटतंय, अण्णा नाहीयेत तर माझे हात थरथर कापताय, अण्णांना अरेस्ट झाली आहे याचं दुःख चैतन्यसमोर सांगता येणार नाहीये मला, हा मोहरा हातचा गेला नाही पाहिजे. आता ती काय करते, तिच्या खोलीत जाते आणि खूप मोठ्या मोठ्याने वस्तू फेकायला लागते आणि आरडाओरडा करायला लागते. अण्णा तुम्ही माझ्याबरोबर असे कसे वागू शकता अण्णा. आता या चैतन्याला वाटतं काय झालं हिला, तो लगेच म्हणतो साक्षी अगं दार उघड साक्षी. साक्षी मोठ्याने ओरडत असते अण्णा तुम्ही फ्रॉड निघालात अण्णा, मला नाही जगायचंय आता, मला नाही जगायचंय. चैतन्य म्हणत असतो साक्षी दार उघड पटकन. आता इकडे साक्षी म्हणत असते मला लाज वाटते, सगळ्यांसमोर यायची लाज वाटते. चैतन्य म्हणतो साक्षी बाहेर ये गं, आपण शांततेत बोलूयात. पण नाही, ही मोठ्याने ओरडते नाही नाही अण्णांनी माझा खूप मोठा विश्वासघात केलाय, मला माहितीच नव्हतं अण्णांच्या या बॅकग्राऊंडबद्दल. चैतन्य, माझा विश्वासघात झालाय रे, माझे अण्णा राक्षस निघाले, राक्षस. चैतन्य म्हणतो, अगं साक्षी मी पण कन्फ्यूज आहे का, मी पण घाबरलोय, तू बाहेर ये ना प्लीज. आता ही म्हणत असते, नाही चैतन्य तू निघून जा आत्ताच्या आत्ता इथून, माझं तोंड पण बघू नको, निघून जा, निघून जा तू इथून. आता चैतन्य म्हणत असतो, अगं ऐकून तर घे ना गं माझी बाजू तरी, हे माझ्यासाठी किती भयंकर आहे ग साक्षी, तू अशी वागायला लागली तर मी काय करू. चैतन्य म्हणत असतो, साक्षी मी इथून निघून जाणार नाही, तू जोवर दार उघडत नाही ना तोवर मी जाणार नाही, दार उघड साक्षी, तोपर्यंत मी नाही जाणार, मी इथेच उभा राहणार. आता पुन्हा पूर्णाजी आणि सायलीचा सीन दाखवलाय. पूर्णाजी म्हणतात, मला तुझे कोरडे आभार मानायचे नाहीयेत, तुझ्या जागी दुसरं कोणीही असतं तरी मी हेच केलं असतं. आता त्या कल्पनाताईला खुणवतात आणि कल्पनाताई कपाटातनं एक सुंदर अशी साडी काढतात आणि ती साडी कल्पनाताई पूर्णाजीकडे देतात. तेव्हा पूर्णाजी त्या साडीवर स्वतःचा हात ठेवतात आणि कल्पनाताईंना म्हणतात की दे सायलीला. आणि मग सायली म्हणते, सायली तू या घरच्यांच्या भल्यासाठी अगदी मनापासून झटत असतेस, आभार मानताना भेटवस्तू द्यायची ही आपल्या घरची परंपरा आहे. ही साडी पूर्णाईची आहे आणि ही पूर्णाईकडनं तुझ्यासाठी खास भेट आहे बरं का, आणि ही साडी स्वतः पूर्णाईची आहे. आता या सायलीला एवढा आनंद होतो, ती बिचारी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मानते. ती ती साडी पटकन अशी तिच्या छातीशी कवटाळते आणि म्हणते, इतकी छान भेटवस्तू पूर्णाजी, मला एवढी सुंदर भेटवस्तू आणि एवढी मोठी भेटवस्तू कोणीच दिलेली नाहीये. ही फक्त भेटवस्तू नाहीये माझ्यासाठी, हा तुम्ही दिलेला आशीर्वाद आहे, तो कायम माझ्यासोबत राहील आजी. पण इकडे अस्मिताला काही डायजेस्ट झालेलं नाहीये बरं का, सायलीला साडी मिळाली आहे ते. सायली पूर्णाजीला नमस्कार करते आणि मग तिथून निघून जाते. आता इकडे अस्मिता विचार करते, अरे यार पूर्णाजीने कशाला तिला साडी दिली आहे स्वतःची, आता हे सगळे वारे उलट्या दिशेने वाहायला लागले, एवढं मोठं गिफ्ट सायलीसाठी, हे सगळं खूप डेंजरस आहे. आता सायली ती साडी घेऊन निघून गेली आहे तिच्या रूममध्ये. आता ही साळसूद साक्षी हळूच दरवाजा उघडते. आता चैतन्य दरवाजा उघडल्या उघडल्या त्या खोलीतला तमाशा बघतो की तिथे किती सगळं फा फोडलेलं फाडलेलं असतं. आता लगेच ही रडायला लागते, मला नाही जगायचं चैतन्य, मला नाही जगायचं. चैतन्य तिला जवळ घ्यायचा प्रयत्न करत असतो, ती हात झिडकारून मोठ्या मोठ्याने रडत असते. चैतन्य म्हणतो, अगं शांत बस ना साक्षी, असं काय करतेस तू. साक्षी म्हणते, मला वाटत होतं माझे अण्णा खूप चांगले आहेत. चैतन्य, माझे अण्णा सभ्यपणाचा आव आणून फिरत होते रे माझ्यावर, मी विश्वास ठेवत होते त्यांच्यावरती. चैतन्य म्हणतो, साक्षी अण्णा जे काय करत होते त्यातलं तुला काहीच माहिती नव्हतं का गं? तेव्हा ही म्हणते, अरे हो चैतन्य, तुझी शपथ रे, माझ्यावर का विश्वास ठेवशील ना तू, तू तू नाही, तू माझ्यावर काय म्हणजे कोणीच विश्वास ठेवणार नाही, मी मी काहीच केलेलं नाहीये रे, मी खरंच सांगते तुला. आता उगाचच असं बावळी झाली असं दाखवते ती. मग चैतन्य म्हणतो, ऐक साक्षी माझं, शांत हो तू, शांत हो. साक्षी म्हणत असते, मला नाही जगायचंय. म्हणजे ती असं दाखवते प्रेक्षकांनो की जसं काही ती गावचीच नाहीये, त्या तिला काही माहिती नाहीये, हिने सायलीला किडनॅप पण केलं नाही, काही नाही. आता हा येडा चैतन्य पुन्हा तिच्यावर विश्वास ठेवतो आणि म्हणतो, साक्षी अगं नाही, मी विश्वास ठेवतोय तुझ्यावर, अण्णा जे काही वागले ना त्याची शिक्षा मी तुला नाही देणार, मी कायम तुझ्यावर विश्वास ठेवल ग. साक्षी म्हणते, चैतन्य तू आहेस ना रे माझ्याबरोबर, चैतन्य म्हणतो, हो मी कायम तुझ्या बरोबर आहे. क्रिमिनलची मुलगी क्रिमिनलच असते हे मानणारा मी नाही आहे ग साक्षी, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. आणि पुन्हा एकदा साक्षीने चैतन्याला गोळात घेतलंय. असो, इकडे सायली मॅडम छान असा पुष्पगुच्छ स्वतःच्या हाताने तयार करून अर्जुनला भेटवस्तू म्हणून देत आहेत. सायली म्हणते, अभिनंदन ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. अर्जुन म्हणतो, हा बुके स्वतः बनवलाय का तुम्ही माझ्यासाठी? सायली म्हणते, हो, अर्जुनला तो फार आवडतो. सायली म्हणते, सर तुम्ही आज जे काही कोर्टात केलंय ना त्यासमोर ही फुलं तर खूप लहान आहेत, पण भेटवस्तू म्हणून मला द्यायसाठी दुसरं काही नाही आहे ना तुम्हाला. आता अर्जुन म्हणतो, thank you so much, ही भेटवस्तू तुमच्यासाठी सुद्धा आहे, तुम्ही नसतात ना तर त्या महिपतला जेलमध्ये पाठवणं अशक्य होतं, त्यामुळे ही विक्टरी तुमची सुद्धा आहे. सायली म्हणते, हो मला कळतंय तुम्हाला खूप त्रास झाला ना या प्रकरणामुळे, पण आपल्या आईवडिलांना त्रास झाला तर ते जास्ती त्रासदायक ठरतं, हे माझ्यापेक्षा जास्ती कोणाला कळणार आहे. मी तुमच्या या यशामध्ये थोडासा खारीचा वाटा उचलला आहे, फक्त एवढंच. आता अर्जुन त्या फुलांचा सुगंध घेत असतो, सायली त्यांचं अंथरूण घालत असते. मग आता इथे त्यांनी थोड्या वेळ टायटल सॉन्ग प्ले करण्यात आलंय गाण म्हणजे मालिकेचं, आणि अर्जुन मग ते बेडशीट टाकायला सायलीला मदत करतो आणि म्हणतो, मिसेस सायली. अर्जुन तिला हेल्प करता करता म्हणत असतो, ही खार आहे ना ही खूप स्ट्रॉंग निघाली बरं का मिसेस सायली, आणि तिने फक्त माझ्या बाबाला सोडवलंच नाही तर माझ्या सगळ्या फॅमिलीला एकत्र आणलंय. सायली म्हणते, तुम्ही चुकताय सर, खूप चुकीचं बोलताय. अर्जुन म्हणतो, मी काय चुकीचं बोललो? त्यावर सायली म्हणते, एकतर आपले बाबा म्हणा नाहीतर आपलं कुटुंब म्हणा. अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे तुमचं मिसेस सायली, तुम्ही माझ्या कुटुंबाला तुमचं कुटुंब मानता ना, thank you thank you so much. आता तो तिचा हात हातात घेऊन thank you म्हणत असतो आणि सायलीला हे फार आवडत असतं. दोघंही जण एक क्षण एकमेकांकडेच बघत असतात. मग आता अचानक हे दोघं एकमेकांचा हात सोडतात. मग सायली म्हणते, माझे काय सगळेच आभार मानताय आज? सर तुम्हाला माहिती आहे पूर्णाजीने तर मला त्यांची स्वतःची साडी भेटवस्तू म्हणून दिली आहे, मला एवढं भरून आलं काय सांगू तुम्हाला. अर्जुन म्हणतो, हो ना, उगाच मी तिला फणस नाही म्हणत, ती अशीच आहे खूप गोड, पण मी पण तुम्हाला भेटवस्तू द्यायला हवी ना, काय भेटवस्तू देऊ मी तुम्हाला? मग सायली म्हणते, द्याल का तुम्ही नक्की भेटवस्तू? अर्जुन म्हणतो, हो म्हणजे काय, नक्की देणार, मो मागा ना तुम्हाला काय हवंय. मग सायली म्हणते, आपण पिक्चरला जाऊया. अरे बापरे, अर्जुनला एवढं भारी वाटतं, काय पिक्चरला जाऊया ना, थांबा थांबा कुठल्या पिक्चरला जाऊयात. आता तो तिकीट बुक करत असतो मोबाईलवर लगेच. सायली म्हणते, सर घरातच बघूयात ना पिक्चर आपण. अर्जुन म्हणतो, घरात? तेव्हा सायली म्हणते, हां आम्ही आश्रमात बघायचो ना पिक्चर, म्हणजे आमच्याकडे केबल वगैरे नव्हतं, पण आम्ही सगळेजण ना एकत्र येऊन टी व्हीवर जे काही चालू आहे ना ते बघायचो. काय बघतो हे महत्त्वाचं नाही आहे, आपण सगळ्यांनी एकत्र बघून ते बघणं महत्त्वाचं आहे. अर्जुनला ते फार भारी वाटतं एकत्र बसून, पण आजकालचे पिक्चर एकत्र बसून पाहायच्या लायकीचे नाही आहेत. आपण काय बघतोय हे मात्र नक्की महत्त्वाचं आहे. इथे सायलीचा डायलॉग थोडा मी करेक्ट करते असो, पण अर्जुन अगदी एक्सायटेड होऊन म्हणतो, मी पटकन लॅपटॉप ऑन करतो हां. आता सायली म्हणते, सर थांबा आलेच मी. आता अर्जुन सायली येऊ येईपर्यंत मस्त सगळी तयारी करून ठेवतो, तो लॅपटॉप ठेवतो उशीवर, मागे उशा लावतो मस्त, म्हणजे पिक्चर बघायचा आहे ना त्यांना सोबत, त्यामुळे तशी तयारी झाली पाहिजे.
आता एक उशी त्याने जवळ ठेवलेली असते, त्यामुळे त्याला वाटतं आता हे सगळं परफेक्ट झालेलं आहे. तेवढ्यात सायली येते वरती आणि ती उशी तो पटकन खाली टाकून देतो, म्हणजे मध्ये जवळ ठेवलेली असते त्याने. मग सायली म्हणते, सर हे बघा मी पॉपकॉर्न आणलेत, आपण पिक्चर बघताना पॉपकॉर्न खाऊयात ना, मग आणखी मजा येईल. तेव्हा अर्जुन म्हणतो वा मस्तच की. आणि मग तो लाईट बंद करतो आणि म्हणतो आता खरा परफेक्ट थिएटरचा लुक आला ना. सायली म्हणते हम्म मस्तच. आणि दोघं जण मिळून आता हे पिक्चर बघतायत. सायली म्हणते काय मस्त वाटतंय ना सर, आता कुठला पिक्चर दाखवतायत ते काही त्यांनी दाखवलं नाहीये, फक्त असे पिक्चर बघून हावभाव देतायत ते आपल्याला. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आता पुढे आपण बघतोय मध्ये मध्ये सायलीला झोप येत असते आणि अर्जुनला पण झोप येत असते आणि शेवटी फायनली हा अर्जुन झोपतो आणि सायलीच्या मांडीवरती डोकं ठेवतो झोपेमध्ये आणि सायली त्याला थोपटत असते. सायलीला हे फार आवडतंय आता. असो, आता पुढ आता इथून पुढे आपल्याला सायली अर्जुनची लव्ह स्टोरीज बघायला मिळेल मे बी, पण काय ट्विस्ट आणि टर्न आणतात ते बघणं इंटरेस्टिंगच ठरणार आहे. आता सकाळी सकाळी रविराज आलेत आणि अर्जुनला म्हणतायत thank you junior, तू तुझ्या पद्धतीने महिपत विरुद्ध पुरावे गोळा केले, खरंच तुझं खूप खूप अभिनंदन. रविराजांनी त्याला ज्युनियरची पदवी परत दिली आहे हे ऐकून तो खूपच भावूक झालाय प्रेक्षकांनो. त्यामुळे उद्याचा रिव्ह्यू स्किप करू नका. आजच्या रिव्ह्यूसाठी लाईक आणि सबस्क्राईब होऊन जाऊ द्या.